प्रभू तू आज चाळ्या महाराजा. आज थोरले बंधू महाराजा. दरवर्षीप्रमाणे तुझ्या जत्रे उत्सवाचा कार्यक्रम करतात महाराजा. तो त्यांनी केलेलो महाराजा. ह्यो पावन झालो का नाही झालो तुझं तुका माहिती आहे महाराजा. चाळ्यात सामील करून कार्यक्रम सिद्ध झालो, सिद्ध करून दाखवतो हा महाराजा. आज या बाळगोपाळच्या पाठी हे बाळगोपाळ तुझा वार्षिक करतो, त्याप्रमाणे करून घेऊची जबाबदारी तुझी आहे महाराजा. आज बाळगोपाळ जो काय धंदो करतो त्याच्या पाठी तू ठामपणे उभं राहा. त्यांच्या पाठी कोणतो क्लेश असा आजच्या पासून दूर करून आज त्यांच्या हाकेत धावा, ते तुका हाक मारतले, हाकेत तुका पावाचा असा महाराजा. तो वार्षिक कार्य हो बाळगोपाळ जबान करतले, त्याच्या पाठी ठामपणे उभं राहा आणि त्यांच्या हाकेत जाऊन अवसापान शासारी करून गेले महाराजा. तू आज काय महाराजा? आज मधले बंधू महाराजा. लेकरा तुझी हात महाराजा. दरवर्षी तुझी सावधानी करतो त्याप्रमाणे त्यांच्यानी केलेले आहेत महाराजा. लेकरा अज्ञान असत महाराजा, त्यांच्या हातून कळत न कळत तुका प्रत झाली असत, ती तुझी तुका माहिती आहे महाराजा. त्यांका क्षमा करूची पण जबाबदारी तुझी आहे महाराजा. जबाबदारी तू पार पाड. जशी बाळ गोपाळ जमान जा तुझा वार्षिक कार्य करतो त्यांच्याकडून करून घे. आखेर जाऊन असं पाच साजरी करून घे महाराजा. आज धकले बंधू महाराजा. लेकरा तुझी आहात महाराजा. तुझ्या वेलीची फळं आहेत महाराजा. आज सालाबाद प्रमाणे ह्यो कार्यक्रम केलेली आहे महाराजा.
होय महाराजा.
त्यातून काय चुका अपराध झाली असाल?
होय महाराजा.
आणि कोणाच्या हातून झाली असाल?
होय महाराजा.
तुझी तुका माहिती आहे महाराजा.
होय महाराजा.
आमका माहित नाही हा.
होय महाराजा.
आज तू लेकरांच्या पाठी ठामपणे उभं राहा.
होय महाराजा.
असा वार्षिक दरवर्षी कार्यक्रम करून घेतो, त्याप्रमाणे यंदा त्यांनी केलेलो महाराजा, तो मान्य करून घे. आज जी लेकरा असत तुझ्याकडे विनंती करतो, त्या विनंती तुका मान देवतो असा महाराजा. आज त्यांच्या पाठी ठामपणे उभं राहाल. आज तुझ्या चरणाकडे काय काय ठेवले नाही गोड पदार्थ, तो मान्य करून घे. आज जाळ्यात सामील करून घे.
होय महाराजा.
आणि त्यांच्या हाकेत जाऊन नवसाक पाहून चौतकडी करून घे महाराजा.